नमस्कार मंडळी, आज आपण करतोय प्रसादाचा शिरा. प्रसादाचा शिरा आहे ना हा स्पेशल असतो, कारण त्याचं प्रमाणही स्पेशल असतो, चवही स्पेशल असते आणि तो केलाही स्पेशल कारणासाठी जातो. असा हा स्पेशल शिरा अगदी परफेक्ट कसा करायचा ते बघूया. वाटीचं आणि त्याचबरोबर आपण किलोचं हे दोन्ही प्रमाण मी सांगणार आहे. तर शिरा करता करताच आपण प्रमाण बघूया. तर एक वाटी तूप घेतलेलं आहे मी, घालायचे, एकच वाटी सेट करायची आहे.
त्याला एक वाटी घालायचा आहे रवा.
आणि आता आपल्याला रवा हा खमंग भाजायचा आहे. रवा भाजताना लक्षात ठेवायचा आहे गॅसची पॉवर जी आहे मीडियम टू लोच ठेवायची आणि रवा अगदी मस्त सतत हलवत भाजायचा आहे. रवा हलताना जरासुद्धा कंटाळा करायचा नाही, देवाचं नाव घ्यायचं आहे आणि मस्त रवा खमंग भाजायचा आहे. बाजूच्या गॅसवर आपण सव्वा वाटी रवा घेतल्यावर त्याला सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घातलेलं आहे, ते बाजूच्या गॅसवर उकळायला ठेवलं आहे. आता रवा आपण भाजतोय. आता हे झालं आपलं वाटीचं प्रमाण, साखरेचं प्रमाण राहिलं आहे अजून. तर वाटीचं सा जर तुम्ही वजनी प्रमाणात घ्याल तर हे मात्र सव्वा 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 घ्यायचं, म्हणजे सव्वा किलो रवा, सव्वा किलो तूप आणि सव्वा किलो दूध आणि सव्वा किलो पाणी असं घ्यायचं आहे. पण जेव्हा आपण वाटीचं प्रमाण घेतो ना तर साखर आणि तूप हे जरासे जड असतात, त्यामुळे सव्वा वाटी रवा घेतल्यावर त्याला एक वाटी तूप घालायचं आहे आणि त्याला एकच वाटी साखर घालायची आहे. आता रवा बघा आपला मस्त भाजतोय. रवा छान भाजला गेला की बघा त्याला खमंग असा सुगंध येतोय. त्याचबरोबर त्यांनी तूप सोडायला सुरुवात केली. बघा रवा कसा अगदी मस्तपैकी त्यांनी भरपूर तूप सोडलेलं आहे, पण तूप सोडल्यावरही त्याचा रंग अजून बदलला नाही, तर आपला किंचित रंग बदलेपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं. आता रव्याचा जेव्हा असा छान सुगंध यायला लागतो ना तेव्हा त्यामध्ये टाकून घ्यायचे ड्रायफ्रूट्स, कारण रवा आपला छान भाजला गेला आहे, फक्त रंगासाठी थांबलो आहे. तर ड्रायफ्रूट्स पण या तुपामध्ये व्यवस्थित आपले भाजले जातात, त्याची चवही छान येते आणि ड्रायफ्रूट्स वेगळे भाजून घ्यायची गरज पडत नाही. तर आपण आता रवा ड्रायफ्रूट सगळं व्यवस्थित भाजून झालं, तुम्ही बघा मस्त रव्यापासून तूप अगदी वेगळं झालं आहे, रंग हलकासा बदललेला आहे. आता यावेळी आपण यामध्ये घालायचे दूध. दूध घालताना लक्ष ठेवायचं आहे, कारण दूध गरम आहे, तूप पण गरम आहे, वरती यायची शक्यता असते, त्यामुळे बेताने त्यामध्ये आपण दूध घालायचं. दूध सगळं घालून घ्यायचं आहे, परंतु घालताना जरा लक्ष द्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित दूध याच्यामध्ये पूर्ण आटलं गेलं पाहिजे, म्हणजे आपला रवा जो आहे ना छान फुलवून आला पाहिजे. तर रवा बघा आता फुलून आला आहे, पूर्ण त्यामधलं दूध आटलं गेलं आहे. आता यामध्ये टाकायची साखर. सव्वा वाटी आपण घेतलं तर त्याला एक वाटी साखर. किलोच्या प्रमाणात सारखं प्रमाण येतं, परंतु वाटीच्या प्रमाणात मात्र हे प्रमाण थोडंसं बदलतं, त्यामुळे आपण इथे एक वाटी साखर घातली. साखर घातल्यावर पुन्हा त्याला आपण पुन्हा म्हणजे साखरेमुळे त्याचा पाक तयार होतो किंवा पाणी तयार होतं. आता हे पुन्हा आटू द्यायचं आहे. हे छान आटत आलं बघा, आता हे छान आटत आलं, रवा छान फुलून आलेला आहे. आता यावेळेस गॅसची पॉवर अगदी मंद करायची आणि त्यावर झाकण ठेवायचं. तर झाकण कशासाठी ठेवायचं, तर आता हा तूप याच्या रव्यातून ना तूप बाहेर यायला सुरुवात होतो. बघा साईडने तूप बाहेर आलेलं आहे, म्हणजे आपला रवा म्हणजे शिरा अगदी परफेक्ट झालेला आहे. बघा त्याची कन्सिस्टन्सी बघा कशी मस्त झालेली आहे आणि त्याचबरोबर तो फुलून आलेला आहे. सुगंध. गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी घालायची आहे वेलची पावडर.